हॅलो, नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कशा? priyanka dipke vlog तुमचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना jaybhim. हे बघा, आम्ही खंडवा स्टेशनला बसलेले. ते आधी आहे इथं माझ्याजवळ बसलेला. असा फोटो एवढा मोठा लागलेला स्टेशनला. ते आवाज फॅनचा याचा आवाज असल्याच्यानं आवाज काय तेवढा क्लिअर येईना झालाय. आम्हाला इथून आता गाडी आहे 9 वाजता, तर आम्ही त्या ट्रेननं जाणार आहोत. आणि नंतर मी तुम्हाला समोरचा कार्यक्रम दाखवणार आहे. बघा, आम्ही इथं बसलेला आहे. आधी कसा धिंगाणा करतोय. आधी कसं वाटायला मग तुला?
चांगलं.
कोण चालला तू?
महू.
महूला चालला ना? तर आधीला पण आता आधीने सकाळी नाश्ता केलाय, समोसे खाऊन आलाय मामासोबत जाऊन. आता इथे बसलाय, ट्रेन लागलेली आहे बाहेर. हे बघा गर्दी किती आहे. काय आणलं? ते बादीने समोसे घेऊन आले खायसाठी. कोणाला आणले मला?
समोसे नाही.
तुला खाल्ले का नाही? ते वडापाव आणि समोसे घेऊन आली. तुला खाल्लं का नाही? हा, गाडी आहे आपल्या तिथून जायची. बघा समोसा आणला. हा, तो काय पडतो आणि ते काय टाकून आणले ते चटणी आहे.
चटणी.
हे बघा गर्दी किती आहे. ही नाही चालू झाली. नाही, ही नाही चालू.
नाही, ही नाही.
आधी ना ते तिकडे गेलेत ना वाटते. पहा महूला जायसाठी किती सारी गर्दी आहे बस स्टँडला. बस स्टँडला आहे का रेल्वे स्टेशनला आहे?
रेल्वे स्टँड आहे.
ते बस स्टँड बस स्टँड म्हणायची सवय आहे ना का, त्याच्यामुळं. रेल्वे स्टेशनला पहा किती गर्दी आहे. आधी ते तिकडे गेलेत वाटते ना. चल तिकडे समोर जरा समोर जातो. खाली पाय नाही तर वाटायला. बुद्ध अनुयायी jaybhim वाले है ना त्या याला.
हा? पहा किती गर्दी आहे. हा मम्मी, गर्दी आहे.
हा हा, पाय ना किती गर्दी. पांढऱ्या साड्या नेसून, आपण तर पांढरी साडी नाही नेसली आहे. <laughs> उद्याच्या ठेवली.
निळी आहे ना ती?
निळी हो का? निळी आहे ना हे.
ठीक आहे, मम्मीची निळी साडी आहे ना. पांढरा स्टॉल आहे, माझ्याजवळ पांढरा आहे, पिवळी हे आहे, शे आहे. बाबा झेंडे, पंचरंगी झेंडा.
आज गेलो होतो मग आम्ही काय ते इथून बाजूला ट्रेन लागलेली आहे, ट्रेननं जायचं आहे आम्हाला आता.
या ट्रेन
ट्रेन
208205 खंडवा सनावद.
जायचं आहे.
सनावदला जायचंय ना आपल्याला.
कृपया ध्यान दीजिए,
कृपया ध्यान दीजिए.
2.
हे पहा, आता तिकडं आम्ही स्वयंचलित शिडी आहे, त्या शिडीहून जाणार आहोत.
हे पहा.
ते पहा, तिथं त्या उभ्या राहिल्या तर पण त्याला जावं वाटेना, बरोबर धरती बरोबर.
भीती वाटायली. भीती वाटायली. आता पहा आम्ही जातो.
स्वयंचलित शिडीहून जाणार आहोत आम्ही. हे पहा. अगं चल की नाही का?
हे पहा, आता आलो.
आता हे पहा, स्वयंचलित शिडीहून आम्ही वर आलेलो आहोत. हे पहा, हे पहा, जायचं का खाली पुन्हा?
खाली आणलं ते तिकडून जायला लागतं.
जायचं आणि घ्यावं लागतं. पहा, चल.
पा, मम्मी चालली वर. मम्मी चालली काय का? दिसायली, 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 दिसायली. पा मम्मी. चाल.
इकडे बाय.
पहा, आता आलेलो आहोत आम्ही सनावद स्टेशनला. सनावाय म्हणतात, सनावदे म्हणतात. हा, मम्मी पुढं.
आता इथून पुन्हा आपल्याला जायचं आहे ना. काय आधी आणि आई मामा चाललाय समोर. आधी काय नाही कसा चाललाय. गाडी सगळी खाली झाली आता, पाणीच नाही इकडं आहे. हे पहा, आता आम्ही आलेलो आहे महूला. हे चाललो आता महू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी पाहण्यासाठी. मेन स्मारक जिथं आहे तिथं चाललेलो आहे आम्ही रोडानं. हे पहा, मस्त आहे त्या मूर्त्या तिथं. पहा ना, किती चांगल्या वाटायला का ते. अशा घ्या नाही, काचाचेच आहेत फोटो हे. नाही, काचाचा नाही जमत घ्यायला. काचाचे फोटो काय कामी नसतात. जाताना फुटायचं भे वाटते गर्दी.
ऊन किती लागायले. ते पाय बाबासाहेबाचा फोटो किती चांगला आहे. उभा पाय ना, मस्त वाटायला.
बसलेला पाहिजे.
आ हो, बसलेला बी छान वाटायला आणि ते उभा बी किती छान वाटायला. हे पण खुर्चीवर बसलेला. अरे बापरे, या मूर्त्या तर किती चांगल्या आहेत ग तिथे. इकडे ये की. लयच मस्त वाटायल्यात ना. हे पहा, मूर्त्या किती छान वाटायल्या तर लय मस्त वाटायला. ती पाय ना ती. त्या तिथल्या त्या याच्या आ आयडेंटिटी कार्ड
बाबासाहेबांचा फोटो
पहा. आता या रोडान जायचं आहे इकडं. पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक. 300 मीटर राहिलं का माय, आणखी 300 मीटर राहिलं तिथे. हे पहा, बांगड्याचे याचे स्टॉल. ही दिदी बॅग ओढायली. हे पहा, पुस्तकाचा स्टॉल पण लागलेले. पुस्तकाचे स्टॉल पण किती चांगले पुस्तक.
भीमगर्जना.
हा.
मस्तक ईश्वर के नाम.
तिथून ना आ ते फुलं होते ना, घेतले असे हे करायचं. किती लांब आहे म्हणलं. शाकाच्या याच्या आहेत का काय ग मूर्त्या? कांस्याच्या आहेत आहे ना. ऊन लागायले बाहेर, छत्री लावून थोडीच आहे. हा हा राहायची याची सोय केलेली आहे ती. 1500 इकडं साऱ्या त्या याच्यापासून आलं तर कोठं नाही दिसले आपले jaybhimवाले, इथे तरी दिसायले ते.
बाबासाहेब आंबेडकरांची पाहण्यासाठी मेन ठिकाणी आलेलो आम्ही आणि चप्पल बूट आत न्यायचे नाही म्हणून लागले, त्याच्यामुळे बाहेर सोडले होते आम्ही आणि आत जाऊ लागलो.
हे का ना दीदी?
खूप छान प्रकारे सजावट केलेली, मंडप डेकोरेशन किती मोठं टाकलेलं आहे बघा. खुर्च्याची व्यवस्था पण केलेली आहे. खूप थंडगार लागत होतं, उन्हातून आम्ही आलेले होतो तर खूप गारगार वाटत होतं इथं. आणि बघा आधी कसा बॅग ओढायलाय. आणि आता आम्ही मेन ठिकाणी जन्मभूमी, तिथं बाबासाहेबाच्या स्टॅच्यू आहे, तिथे जाणार आहोत आम्ही आणि दर्शन अभिवादन करण्यासाठी. तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे बघा. मेन ठिकाणी आता आलेलो आहे आम्ही आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय भीम.